आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
मंडलिक आखाड्यात इनडोअर स्टेडियमच्या बांधकामाचा प्रारंभ. वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दोन कोटी पन्नास लाखाचे काम. सर्जेराव भाट मुरगुड प्रतिनिधी. येथील लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुलात साई आखाडा शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून दोन कोटी बासष्ट लाखाच्या इनडोअर स्टेडियमच्या बांधकामाचा प्रारंभ माजी खासदार संजय मंडलिक यांच्या हस्ते झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य अधिकारी आतिश वाळुंजे हे होते. येथील जय शिवराय एज्युकेशन सोसायटी संचलित लोकनेते सदाशिवराव मंडलिक राष्ट्रीय कुस्ती संकुलात साई आखाडा स्वच्छ सर्वेक्षणात राज्यात क्रमांक पटकावल्याबद्दल नगर परिषदेचे अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार, आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत भारतीय कुस्ती संघाचे प्रशिक्षकपदी निवड झाल्याबद्दल दादासो लवटे यांचा, राज्य कुस्तीगीर परिषदेवर सदस्यपदी निवड झाल्याबद्दल मारुती बटू जाधव यांचा, गुणवंत कुस्तीगीरांचा तसेच सहकार बोर्डात संचालक झाल्याबद्दल प्रवीण सूर्यवंशी, दीपक माने, सौ शकुंतला गोधडे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माननीय खासदार संजय मंडलिक म्हणाले, दिवंगत सदाशिवराव मंडलिक यांनी सुरू केलेला हा मंडलिक साई आखाडा स्मारक म्हणून जतन करण्याची जबाबदारी आपणा सर्वांवर आहे. तसेच श्री अंबाबाई मंदिराच्या उभारणीसाठी जसा संपूर्ण गाव एकवटला तसा मुरगुडला क्रीडानगरी अशी ओळख निर्माण करून द्यावी यासाठी गट तट न पाहता एकत्र येण्याचं आवाहन त्यांनी केलं. तसेच साई आखाड्यातील इनडोअर स्टेडियमला मिनी बालेवाडी करण्याचा मानसही त्यांनी बोलून दाखवला. यावेळी ॲडव्होकेट वीरेंद्र मंडलिक यांनी एका वक्तव्याच्या भाषणात तुमची शरीरयष्टी कुस्तीला शोभेल अशी वजनदार दिसते याचा धागा पकडत त्यांनी मी आता माझे वजन कमी केलं आहे म्हणून मला आता छोट्या राजकीय गटातून खेळवू नका तर मोठ्या राजकीय गटात खेळण्यासाठी पाठबळ द्या अशी कोटी केली. यावेळी मुख्य अधिकारी आतिश वाळुंज, नवीन कुमार तहय्या हरियाणा, मारुती बटू जाधव, दगडू शेनवी, दादासो लवटे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी वस्ताद सुखदेव एरुडकर, जगन्नाथ पुजारी, दत्तात्रय मंडलिक, सुनील रणवरे, विक्रम गोधडे, नारायण मुसळे, बालाजी फराकटे, दीपक शिंदे, सुहास खराडे, दीपक माने आदी उपस्थित होते. स्वागत माजी उपनगराध्यक्ष जयसिंगराव भोसले यांनी तर प्रास्ताविक माजी नगराध्यक्ष नामदेवराव मेंढके यांनी केलं. सूत्रसंचालन कोजीमाशीचे संचालक अविनाश चौगले यांनी केले तर आभार माजी नगरसेवक किरण गवाणकर यांनी मानले.